सध्या देशात आणि महाराष्ट्रात सुरू असलेल्या इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी स्वतःला नामधारी समजणारे संत महात्मे स्वतःच्या काकळतेचे तारे तोडून इस्लाम धर्माचा अभ्यास न करता वादग्रस्त वक्तव्य करून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावून जातीय तेढ निर्माण करण्याचा जाणून बुजून काही निवडक राजकीय पक्षांच्या आशीर्वादानं धार्मिक तेढ निर्माण करतायत. तसंच विविध पक्षांचे आमदार सुद्धा संविधानाची शपथ घेऊन मुस्लिम धर्मियांना विविध प्रकारचे भाष्य व धमक्या देऊन धार्मिक तेढ निर्माण करून प्रक्षोभक भाषणं करून भावना दुखावून सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करून देशाच्या एकता व अखंडतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करतायत. या सर्वांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असून सुद्धा केंद्र सरकार व राज्य सरकार बघ्याची भूमिका घेऊन मौन धारण करून बसलंय. या सर्व प्रकरणाचा निषेध म्हणून मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य चौक मंडई कारंजा नाशिक येथे निषेध करून आत्मक्लेश आंदोलन व पथनाट्य सादर करून या नकली साधूंचा व सत्ताधारी आमदारांचा व केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करताय.
आज मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने चौक मंडई कारंजा येथे देशात चाललेल्या मोहम्मद पैगंबराच्या अपमानजनक वक्तव्य हे भोंदू बाबा, डुप्लिकेट बाबा यांचा जो प्रकार आहे पर्दाफाश होत आहे. त्यामुळे त्याच्यापासून वाचण्यासाठी, स्वतःचं कातडं वाचवण्यासाठी हे मुस्लिम समाजाच्या सर्वोच्च धर्मगुरूवर, सर्वोच्च धर्मसंस्थापकावर विविध प्रकारची वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करत याचा आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर निषेध केला. खऱ्या अर्थाने मुस्लिम समाज हा शांतताप्रिय समाज आहे. त्यांना त्यांच्या मोहम्मद पैगंबरांनी शिकवण दिलेली आहे का या देशात आणि ज्या देशात तुम्ही राहता त्या देशाशी इमाने एतबारे वागा, त्या देशाच्या कायद्याशी आणि संविधानाशी इमाने एतबारे राहा व त्या संविधानाचं पालन करत आम्ही आजपर्यंत या देशामध्ये वागत आलेलो आहे. आजपर्यंत ज्या काही पाकिस्तानला मदत करणारे हे कोणत्याही प्रकारचे मुस्लिम सापडलेले नाही, तर SIचे एजंट हे त्यांच्याच समाजाचे सापडलेले आहे. जे आज भोंदूगिरी महाराज हे आमच्या धर्माच्या संस्थापकावर आरोप प्रत्यारोप करत आहे. खऱ्या अर्थाने या येथील शासनाने संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि त्यांनी यांच्यावर गुन्हे दाखल होऊन सुद्धा त्यांना अटक केली पाहिजे होती, परंतु त्यांनी त्यांचं एक पिल्लू सोडून आणि मुस्लिम समाजावर विविध प्रकारचे आरोप करतो अशा प्रकारच्या संविधानिक आमदारावरही कोणत्या प्रकारची कारवाई होत नसल्याने आज आम्ही संघटनेच्या वतीने एक पथनाट्य सादर करू आणि संपूर्ण महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, भोंदू महाराज व आमदारांचा जाहीर निषेध केलेला आहे.
तुमचं नाव?
मी प्रदेशाध्यक्ष अजीज पठाण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.